नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत सायली हे पात्र साकारणारी अभिनेत्री जुई गडकरीने आपल्या शूटिंगमधील व्यस्त शेड्यूलमधून वेळ काढत तिच्या आईसोबत ती पंढरपूरला गेली होती. पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर तिने काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. हे फोटो शेअर करताना जुई गडकरी ही भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. फोटो शेअर करताना जुई लिहिते, त्याचं तेज बघून हरपलं देहभान. पहिल्यांदा पंढरपूरला जाण्याचा योग आला, तोही अचानक. त्यानेच बोलावून घेतलं. शब्दात न सांगता येणारा अनुभव होता तो. लाईन जसजशी पुढे सरकत होती तसा गाभारा हळूहळू दिसू लागला आणि मग थेट त्याच्या पायाशी जाऊन पोचले. डोळे मन भरून आलं, शांत वाटलं. करण दादा, अभिषेक दादा, साहिल दादा, या अनुभवासाठी धन्यवाद. बाकी सगळं रीलमधून सांगीनच, असं जुई गडकरी या पोस्टमध्ये लिहिते. तर तुम्हाला ठरलं तर मग या मालिकेतील जुई गडकरीचा अभिनय आवडतो का हे कमेंट्स करून नक्की सांगा.